पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. सगळ्यांना आज प्रबोधिनी एकादशीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. राधे राधे. बघा, आज खरं तर देव उठणी एकादशीचं व्रत आहे. हिला देव उठणी एकादशी म्हणतात, देव उत्थान एकादशी म्हणतात किंवा हरी प्रबोधिनी एकादशी असं म्हणतात. आजची एकादशी एवढी महत्त्वाची आहे की खरं तर चार महिने चातुर्मासानंतर भगवान आज जागे होते. म्हणजे चार महिने चातुर्मास असतो, त्या चातुर्मासामध्ये असं म्हटलं जातं की भगवान योग निद्रेमध्ये असतात. योग निद्रा म्हणजे देवशयनी एकादशीपासून देव उठणी एकादशी किंवा देव उत्थान एकादशी म्हणली जाते. म्हणजे आज देव जागे झाले. मग देव खरंच झोपतात का? खरं तर जी पूर्वीची शास्त्र केलेली आहेत ती फार खरंच अगदी घेण्यासारखी आहे. बघा, एकादशीचं व्रतच का करावं? खरं तर महिन्यामध्ये दोन एकादशी, पंधरा दिवसा एक एकादशी. बघा, आपल्या पूर्वी संतांनी आपल्यासाठी किती खरं तर भगवंताला प्राप्त होण्याचं मार्ग सोपं सोपं करून ठेवलेलं आहे. कसं आहे की मृत्यूलोकावर पाप वाढल्याच्या नंतर या पापाचं क्षालन करण्याचा पर्याय मनुष्याकडे नाही, म्हणून संतांनी काय केलं की त्याचा विचार केला आणि विचार करून अनेक शास्त्र लिहिली आणि एक पंधरा दिवसातनं एक व्रत दिलं, तिला व्रत म्हटलं जातं. प्रत्येक एकादशीचं महात्म्य हे अलग अलग. पंधरा दिवसाने जी एकादशी आहे त्या प्रत्येक एकादशीला नावही अलग आहे. मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता तुम्हाला की कोणती एकादशी, निर्जला एकादशी. ही जलविरहित एकादशी पांडवांनी केली, भीमाने केली, त्याला भीमसेनी पण म्हणत होते. ती कुठली एकादशी होती? जलविरहित एकादशी पांडवांनी केलेली, तिला निर्जला नाव. त्या एकादशीचं महात्म्य मी सांगितलं होतं. तसं तर आपल्याला बारा दोन्ही चोवीस एकादशी वर्षामध्ये, त्या चोवीस एकादशीचा अलग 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 महिमा. या एकादशीचं पण विशेष महात्म्य काय आहे तर ही एकादशी देव उठणी एकादशी म्हटली जाते. आणि या एकादशीला जे चातुर्मासामध्ये शुभ कार्य बंद होते ते सर्व चालू होतात.
खरं तर आपण एवढं भाग्यवान आणि नशीबवान म्हणायला काय हरकत नाही. दुर्लभ मानुष देह, संतांनी आपल्याला सांगताना काय सांगितले की माणसाचा जन्म दुर्लभ आहे. दुर्लभ मानुष देह दुर्लभ असून आपल्याला प्राप्त झाला, प्राप्त झालाच झाला तो कुठं झाला तर अजून भारत देशामध्ये झाला. त्याच्यानंतर अजून कुठं झाला तर संतांची भूमी मानली जाती, त्या संतांच्या भूमी महाराष्ट्रामध्ये झाला. महाराष्ट्रामध्ये होऊन जर संत कुळामध्ये जन्म झाला असेल, जर प्रत्येक एकादशीचं व्रत आपल्याला करता येत असेल, अंगीकार करता असेल त्या व्रताचा, तर माणसाच्या जन्माला आलेलं सार्थक झालं म्हणायला काय हरकत नाही. महाराष्ट्र ही भूमी संतांची भूमी आहे, ही भूमी पवित्र भूमी आहे. या प-, पवित्र भूमीतली भक्ती फलद्रूप होते. जसं पेरणीच्या वेळेला जर वातावरण सगळं चांगलं असलं, जमीन चांगली असली, पाऊस चांगला असला, घात चांगली असली, बीज चांगलं असली तर काय होतं, फसल ही चांगली होते. त्याप्रमाणे हे महाराष्ट्र ही भूमी कशी आहे, संतांची भूमी. आणि त्या संतांनी माणसाच्या उद्धाराचे अनेक मार्ग तयार केलेले आहेत की कोणत्या ना कोणत्या मार्गाने जाऊन या माणसाचं कल्याण व्हावं. संसार करत असताना संसारिकानं कोणती भक्ती करायची, तशा तर आपल्याला पंधरा दिवसातून दोन एकादशी आहेत. एक भक्तासाठी, एक देवासाठी असं म्हटलं जातं, किंवा एक संसारिकासाठी, एक साधुमुनीसाठी म्हणली जाते. तर तिकडं आपल्याला वळायचं नाही, पण एकादशी, दुसरी एकादशी आपण पकडत असतो, दुसरी एकादशी आपण करत असतो आणि त्या प्रत्येक एकादशीचा महिमा संतांनी आपल्याला सांगितला. तसंच जर बारा एकादशीचं महात्म्य, चोवीस एकादशीचं महात्म्य मी संपूर्ण सत्संगामध्ये सांगितलेलं आहे. प्रत्येक एकादशीचा महिमा सांगून झालेला आहे, पण आजच्या एकादशीचा विशेष महिमा सांगायचा आहे आपल्याला. दहा मिनिटांमध्ये विशेष महिमा काय सांगायचं आहे की आजची एकादशी कशी महत्वाची आहे. तर देव उठणे एकादशी म्हटलं जातं किंवा देव जागे झाले, देव जागृत एकादशी म्हटलं जातं. बघा, देव जागे झोपलेत का देव? देव झोपल्यावर कसं होईल? आपल्यात असणारी भक्ती जागृत करायची. आजचा दिवस इतका महत्वाचा आहे. आजच्या दिवशी केलेली भक्ती की लाख पटीनं पुण्य पुण्यप्रद होते. पुण्याईचं फळ मिळालं म्हणून वृंदेचा आणि भगवान श्रीकृष्णांचा आजच्या दिवशी तुलसी विवाह केला जातो.
तीही कथा फार मोठी. दुसरी गोष्ट म्हणजे आजचा दिवस इतका महत्त्वाचा आहे की या दिवशी खरं तर विष्णूंची तुलसीचा विवाह झालाच, मिलन झालंच, याची कथा तर आहेच आहे, पण अनेक कथा याला जोडल्या गेत नाहीत. जोडल्या गेलेल्या म्हणजे घडून गेले. तुम्हाला अजून दुसरी कथा सांगायची म्हणलं तर चार महिने भगवान कुणी योगनिद्रेत म्हणतात, कुणी काय म्हणतं की काय झालं होतं की आपल्या खरं तर राजा बली होता. राजा बलीनं या मृत्यूलोकामध्ये शंभर यज्ञ केले आणि शंभरावा जर यज्ञ फलद्रूप झाला तर राक्षस कुळाचा राजा बली इंद्र होणार होता. आणि हे भगवंताला आवडलं नाही, त्यामुळं काय केलं, भगवंतांनी बटुरूप धारण केलं, लहान रूप धारण केलं आणि लहान रूप धारण करून बलीच्या दरबारामध्ये दान मागण्यासाठी भगवान श्रीकृष्ण गेले, भगवान विष्णू गेले. दे दान म्हणून दारवंटेश्वर झाला आणि त्या बलीला तीन पावलं जमीन मागली, तीन पावलं जागा दिली आणि त्या बलीनं तीन पावलं जागा भगवान विष्णूंना पाणी सोडून दिले हो दिली. दिल्याच्या नंतर भगवानांनी पहिल्या पावलामध्ये आकाश स्थापन केलं, दुसऱ्या पावलामध्ये श्री पृथ्वी आपण केली, तिसरं पाऊल कुठं ठेवू म्हटल्याच्या नंतर बली म्हणतो, भगवंता अजून मी तुला अर्पण केलेलं नाही, माझ्या डोक्यावर पाऊल ठेव, माझ्यात अहंकार आहे मी आहे. आणि ज्या वेळेला भगवान विष्णूंनी बलीच्या डोक्यावर पाय दिला आणि बलीला पाताळामध्ये घालवला, पाताळामध्ये घालवला आणि भगवान म्हणतात आता प्रसन्न झालो, माग आता. त्यावेळेला काय म्हणतो बलिराजा की देवा तुम्ही मला प्रसन्न झाला तर तुम्ही काय करायला पाहिजे की माझ्या दरवाजावर द्वारपाल झाला पाहिजे. आणि अशा प्रकारानं भगवान या चातुर्मासामध्ये चार महिने बलीचा कवाड राखण्यासाठी पाताळामध्ये जातात. कुणी योगनिद्रेत जातात म्हणतात, कुणी पाताळ, अशी अशी ही कथा आहे. आणि आजच्या दिवशी या कथेचं श्रवण करावं म्हणून आज खरं तर प्रत्येक एकादशीला तसं कीर्तन प्रवचन हरिपाठ चाललेलंच असतो. गावामध्ये मंदिर असेल तिथं लोक घेतच असतात कार्यक्रम. का तर आजच्या श्रवणाचं, आजच्या जागरणाचं, आज जागरण केलेलं ते महात्म्य वेगळं आहे. बघा, खरं तर आपल्याला आज भगवंताच्या प्राप्तीसाठी संतांनी नवे नवे आज तीनशे पाच तीन हजार पासष्ट मार्ग आहेत की या मार्गाने गेलं तर भगवंत भेटेल, या मार्गाने गेलं तर भगवंत भेटेल. नवे नवे भगवंतांना अजून काय केलेलं आहे, नामाच्या सहस्रवरी नावाई या अवधारी सजूनी संसारी तारू झालो. भगवंतानं स्वतःला हजार नावं घेतली आणि हजार नावातल्या कोणत्याही एक नाव तुम्ही अंगीकार करा, तुमची जीवन नौका मी पहिलं तीराला नेतो म्हणून सांगितलं, वचन दिलेलं आहे आपल्याला. त्याप्रमाणे आपल्याला जरी समजा या संसारिक जीवाला रोजची भक्ती करता आली नाही तरी त्यानं एकादशी दिवशी भगवंताचं नामस्मरण घेतलं. आता उपवास करणं, उपवास ज्याला जमल त्यानं करावा, ज्याला उपवास जमत नाही त्याने उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. भगवंताच्या जवळ राहणे याचा अर्थ असाही नाही की मंदिरात जाऊन राहणे, नाही. त्या दिवशी काय करायचं, भगवंताचं नामस्मरण घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे जेवढं सत्कार्य करता येईल तेवढं करायचं. ग्रंथ वाचन करा. नाही नाही एवढंच नव्हे तर बोलताना सुद्धा कसं बोला की कोण्याही जीवाचा नगडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. पंधरा दिवसातनं आजच्या हरिदिनी तर केवळ माणसाला काही नियम दिलेले आहेत की काय खावं काय खाऊ नये. बघा तुम्ही जरी तुम्हाला उपवास नाही जमला तरी जेवण करत असताना अन्नामध्ये पापाने वास केलाय असं एकादशीच्या दिवशी अनेक ग्रंथात लिहिलेलं आहे, पण त्यातल्या त्यात किमान भात तरी खायचा, कारण भाताला शाप आहे की त्या दिवशी तांदूळ काय झालं की पाप जे आहे त्या दिवशी त्या तांदळामध्ये वास करतो. अशा प्रकारे आज हा खरं तर महत्त्वाचा दिवस आहे. देवउठणी एकादशीचा दिवस आहे, तुलसी विवाहाचा दिवस आहे. तुलसीचं पण पातिव्रत्य खरं तर इतकं वाढलं होतं की राक्षसाला तुम्हाला सांगते ही ताकद ही शक्ती कशामध्ये, भक्तीमध्ये. भक्तीनं तिनं भगवंत आपलासा केला आणि आजच्या दिवशी तुलसी विवाह सुद्धा केला जातो. म्हणून आजचा दिवस फार पवित्र आहे. आपल्याला खरं तर दहा मिनिटामध्ये थोडा थोडा महिमा खरं तर आपल्याला रोज उद्या आपल्याला वैकुंठ चतुर्थी आहे, म्हणजे जोडून जोडून कसं आलंय बघा की उद्या आपल्याला तर काय सांगितले की थोड्या भक्तीनं आपण उद्या उपवास करतो. उद्याच्या दिवशी रात्री पहाटे काय करतो की त्या दिवशी तर असा दिवस उद्याचा तर आहे की विष्णूंना बेल व्हायचा आणि शिवांना तुळशी व्हायची. वर्षभरात वाहिली जात नाही. वर्षभरामध्ये विष्णूंना तुळशीच व्हायची असती, शिवांना बेलच व्हायचा असतो. पण उद्याचा दिवस असा आहे की रात्री बाराला शिवा शिवाचं मिलन होतं.
हे हृदयीचे हे हृदयी घातले, हृदया हृदय एक झाले. म्हणून उद्या उद्याच्या दिवशी पहाटे शिवांना तुळशी व्हायची आणि विष्णूंना बेल व्हायचा, अशी ही कथा आहे. ते दोन दिवस इतकं महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला खरं तर मला तुम्ही पाठीमागच्या वेळेला सांगितलं होतं की एकादशीचं महात्म्य फार आवडलं, म्हणून आज थोडक्यात मी आजच्या दिवसाचं आणि उद्याच्या दिवसाचं महात्म्य सांगितलं. आता आपण परत भेटू पुढच्या एकादशीला.